पुष्पा आहे. दिव्यांग एकतर्फी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसत्ता मुंबई. मुंबईतील चार हजार अपंगांचे अर्ज सादर. आनंद दिघे योजनेअंतर्गत सत्तावीसशे जणांना अर्थसहाय्य. इंद्रायणी नार्वेकर, लोकसत्ता मुंबई. मुंबईतील अठरा वर्षावरील अपंग व्यक्तीसाठी महापालिकेच्या वतीने सुरू केलेल्या आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजनेअंतर्गत आतापर्यंत सत्तावीसशे अपंगांना अर्थसहाय्य मंजूर केले आहे. एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत आतापर्यंत पालिकेकडे चार हजार दोनशे पंचेचाळीस अर्ज झाले आहेत. केंद्र सरकारतर्फे दिले जाणारे U D I D card असलेल्या अपंगांना अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार सहा हजार ते अठरा हजार रुपये अर्थसहाय्य दिले जात आहे. मुंबईतील अठरा वर्षावरील अपंग व्यक्तींना अर्थसहाय्य देण्याची घोषणा महापालिका प्रशासनाने चालू अर्थसंकल्पात केली. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. पालिकेच्या नियोजन विभागातर्फे या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. केंद्र सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या वैश्विक ओळख पत्रधारकांना यू डी आय डी सहामाही अर्थसहाय्य दिले जाणार आहे. अपंगत्वाची टक्केवारी चाळीस ते ऐंशी टक्के असलेल्यांना पिवळे कार्ड दिले जाते, तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त अपंगत्व असलेल्यांना निळे कार्ड दिले जाते. त्यामुळे पिवळे कार्डधारक अपंगांना सहामाही सहा हजार रुपये दिले जाणार आहेत, तर निळे कार्डधारकांना सहामाही अठरा हजार रुपये दिले जाणार आहेत. U D I D card धारकांनाच या योजनेत योजनेचे समाविष्ट केले जाणार आहे. साठ हजार U D I D कार्डधारक. सध्या मुंबईत U D I D कार्डधारक असलेले सुमारे साठ हजार पण अपंग आहेत. ज्यांच्याकडे आता U D I D card नाही, त्यांनी या कार्डसाठी अर्ज केल्यानंतर व त्यांना केंद्र सरकारचे कार्ड मिळा मिळाल्यानंतर त्यांनाही या योजनेत समाविष्ट केले जाणार आहे. U D I D card मिळवण्यासाठी पालिकेच्या कूपर आणि केईम रुग्णालयात आधीच सुविधा उपलब्ध आहे. व्याप्ती वाढणार. या योजनेअंतर्गत सातत्याने अर्ज येत असून त्याची दररोजची दररोज प्रक्रिया सुरू असते. अर्ज मंजूर झाले की ते पुढील प्रक्रियेसाठी लेखा विभागाकडे मंजुरीसाठी पाठवले जातात. लेखा विभागाने मंजुरी दिल्यानंतर खात्यात थेट रक्कम जमा होते. त्यामुळे अपंगाची संख्या संख्या जशी वाढेल तशी या योजनेची व्याप्ती वाढणार असल्याची माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. चालू आर्थिक वर्ष संपेपर्यंत पाच हजार अर्ज प्राप्त होतील अशी शक्यता आहे. त्यानुसार पुढील आर्थिक वर्षाच्या तरतुदीत दहा टक्के वाढ केली असल्याची माहितीही अधिकाऱ्यांनी दिली.
धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एक लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन राज्यातील दिव्यांग युवकांना रोजगार मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. युथ फॉर जॉब संस्था व राज्य शासनाचा सामंजस्य करार होणार. राज्यातील दिव्यांगांना कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगार व स्वयंरोजगारासाठी आगामी पाच वर्षात नोंदणीकृत दिव्यांगांना U D I D, unique disability I D मिळणार. युथ फॉर जॉब्स ही संस्था प्राथमिक टप्प्यात विदर्भ व उत्तर महाराष्ट्र शासनास सहकार्य करणार. आगामी काळात या कामाची व्यापकता वाढवून राज्यभर या कामाला राज्य शासन गती देणार. केंद्र शासनाच्या सहकार्याने गडचिरोली जिल्हा प्रशासनासोबत दिव्यांग युवांच्या रोजगारासाठी युथ फॉर जॉब संस्थेद्वारे उत्कृष्ट काम. दिव्यांगत्व लक्षात घेऊन प्रशिक्षण रोजगार मेळावे आयोजित करून दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार उद्योग क्षेत्रातील मागणी लक्षात घेऊन आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून दिले जाते. रोजगार देणाऱ्या खाजगी संस्थांमध्ये lifestyle international, Aditya Birla fashion, Reliance Trends, I I F L, Laksh hospital, Milan coffee house, H P C L, B P C L, Sahyog multistate credit cooperative cooperative society, local automobile dealers, Disha man power and security अशा वेगवेगळ्या संस्थांचा पुढाकार. माहिती व जनसंपर्क महासंचालय, Maha Samvad dot in, Maharashtra D G I P R, Maha D G I P R. धन्यवाद.